बघा, दोन संख्यांचे गुणोत्तर चारा सात आहे, त्यांच्यातील फरक बेचाळीस आहे, तर त्यापैकी मोठी संख्या कोणती सर? प्रश्न सोडवायचा कसा? दोन संख्यांचं गुणोत्तर म्हणजे प्रश्न गुणोत्तर प्रमाण या घटकावरील. ओके लेकरांनो, गुणोत्तर प्रमाण या घटकावरील स्पर्धा परीक्षेमध्ये विविध अंगांनी विचारली जाणारी प्रश्न जर का अभ्यासायचे असतील तर माझी गुणोत्तर प्रमाण ही प्लेलिस्ट जरूर बघा. प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा? दोन संख्या आहेत, उदाहरणार्थ त्यांची नावं ए आणि बी आहेत असं समजू. त्यांचं गुणोत्तर चारास सात असं गणित म्हणते. प्रत्यक्षात त्या संख्या कोणत्या काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. ओके, आता लक्ष द्या, गणित म्हणते त्यांच्यातील फरक बेचाळीस. इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, फरक म्हणजे वजाबाकी. त्या दोन संख्यातील फरक बेचाळीस. मग आता मांडणी, त्या दोन संख्या कोणत्या आपल्याला काढायच्यात माहीत नाहीत, म्हणून त्यांची गुणोत्तर मात्र आपल्याला माहीत आहेत, म्हणून ही गुणोत्तर इथं वजा स्वरूपात, जसं की सात एक्स वजा चार एक्स बराबर हा फरक बेचाळीस, त्यांच्यातील फरक बेचाळीस. त्या संख्या माहीत नाहीत मात्र त्यांची गुणोत्तर माहीत आहेत. मग या गुणोत्तरातील फरक म्हणजेच त्या संख्यातील फरक बेचाळीस. अशा पद्धतीची ही मांडणी. ही वजाबाकी तीन एक्स, सात एक्समधून चार एक्स गेले, तीन एक्स राहिले सर. समोर बेचाळीस, एक्सला एकटं करा, बेचाळीसकडे जाताना तीन आता भागीला मांडावे लागतात आणि हा भाग चौदानं जातो, चौदा तरी बेचाळीस. ओके, आता एक्सची किंमत चौदा आली. प्रश्न त्यापैकी मोठी संख्या कोणती? अर्थातच ज्या संख्येचं गुणोत्तर मोठं ती संख्या मोठी, ज्या संख्येचं गुणोत्तर छोटं अर्थातच ती संख्या छोटी. त्यापैकी मोठी संख्या म्हणजे या सात एक्समध्ये सात एक्स या गुणोत्तरात आल्या एक्सची किंमत मांडा, सात गुणिला चौदा, चौदा साती अठ्ठ्याण्णव ही मोठी संख्या. एखाद्या वेळेस छोटी अर्थात लहान संख्या कोणती असा प्रश्न केला असता तर या चार एक्स गुणोत्तरात चार सोबत यक्स म्हणजे चौदा गुणीला घ्या, चौदा चूक छप्पन, लहान संख्या छप्पन, मोठी अठ्ठ्याण्णव. ओके, यांच्यातील फरक बेचाळीस आहे का? एकदा पडताळा घ्या. अठ्ठ्याण्णव वजा छप्पन बराबर बेचाळीस आहेत का? बघा, दोन आणि सहा आठ आणि चार आणि पाच नऊ, फरक बेचाळीस आहे. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर मोठी संख्या अठ्ठ्याण्णव, पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.